हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात माझं संध्याकाळचं रुटीन, पाच ते दहाचं रुटीन माझं. त्याचबरोबर आपण कधी आजारी पडलो किंवा मग आपल्याला कामाचा कंटाळा आला, काम कसं करायचं अगदी उत्साहाने जर अशा पद्धतीने आपण काम केलं, आपण आजारी जरी असलो ना तरी आपलं काम अगदी रोजच्याप्रमाणे व्यवस्थित होईल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. चला आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज मला एवढ्या कामाचा कंटाळा आला होता ना, मलाच कळत नव्हतं की मला कामाचा कंटाळा का आला आहे, कारण की माझी कंबर पण दुखत होती त्याचबरोबर. आणि तेवढंच मिस्टरांना मेसेज केला की कधी येणार आहात म्हणून, तर म्हणे येईल थोड्या वेळाने. तर जेवलात का नाही म्हणे, जेवलो नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे, ते येतील तोपर्यंत मी काही भेळ वगैरे करून ठेवते. म्हणजे माइंडमध्ये माझा विचार चालू होता की भेळ मी ते आल्यावरती करेल म्हणून. तर इथे छान मी भेळ अशी बनवली होती. हा चिवडा आमच्या गावचा आहे. आता सासरे आले होते तेव्हा ते भरपूर चिवडा घेऊन आले होते, त्यामुळे अजूनही तो आहे. नंतर अशी छान अशी मस्तपैकी भेळ बनवली आणि त्यांनाही दिली. मलाही जेव्हा मला कंटाळा येतो ना तेव्हा मी असं काहीतरी चटपटीत खात असते, जेणेकरून माझा आळस जो असतो तो दूर होत असतो. किंवा मला कधीतरी कसं तरी होत असतं, आपल्या स्त्रियांना काय होतं कळत नाही आपल्याला, पण आपल्याला कसं तरी होत असतं. तर तेव्हा असं काहीतरी चटपटीत खायचं, अगदी मूड फ्रेश होतो. तुम्ही जर कॉफी किंवा चहा घेत असाल तर तुम्ही ते घ्या, त्याने सुद्धा मूड फ्रेश होतो. मी घेत नाही, मी कॉफी घ्यायला सुरुवात करेल लवकरच. तर असं छान एखाद्या खिडकीसमोर बसून किंवा गॅलरीमध्ये बसून असा नजारा बघत छान असं थोडंसं पाच दहा मिनटं स्वतःसाठी दिले नाही का अगदी फ्रेश वाटतं. त्यानंतर मग ड्रेस चेंज केला आणि तेवढ्यात मैत्रिणीचा मेसेज आला की चल जा यायचं आहे का खाली चालायला. तर म्हटलं यार जाऊ की नको, विचार करत होते. कसं एक दिवस गॅप पडला ना तर मग तसंच गॅप पडत जातो. त्यामुळे तिला म्हटलं की चल आपण जाऊयात आणि लवकर येऊयात. पण झालं असं की खूपच उशिरा आम्ही आलो. आमचं बोलता बोलता किती चालणं होतं ते सुद्धा आम्हाला कळत नाही. जवळपास पावणे सातला मी घरी आले. त्याचबरोबर दूध पण घेऊन आले, दही लावायचं होतं त्यासाठी पण एक्स्ट्रा दूध बॅग आणलं. त्यानंतर हँडवॉश वगैरे केलं, थोडंसं पायावर पाणी मारलं आणि लगेचच मी स्वयंपाकाला लागते. कारण कधी कंटाळा आला आणि जरा पाच मिनटं बसले ना की मग स्वयंपाकाला जरा जास्तच आपल्याला उशीर होत असतो. त्यामुळे जास्त मी बसत नाही. अगदी बसत झालं तर पाच मिनटं बसते आणि लगेच स्वयंपाकाला घेते. घरी आल्याला बघितलं तर दिवा मिस्टरांनी लावलेला होता, तर छान वाटलं दिवा बघूनसुद्धा. तर झाडू वगैरे मारून मी जाते, त्यामुळे काही टेन्शन राहत नाही. त्यानंतर मग पीठ वगैरे भिजायला घेतलं, कारण की पीठ पण नव्हतं, त्यामुळे म्हटलं चल पीठ वगैरे भिजून घेते. मग इथे पटपट पीठ वगैरे भिजून मी घेत आहे, कारण की चपात्या करायच्या होत्या. मटकीची उसळ मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीची कशी बनवायची ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी माझी तब्येत इथे ठीक होती, पण अचानकच माझी तब्येत बिघडली, मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पीठ वगैरे भिजवलं आणि मला एवढा त्रास व्हायला लागला की मलाच कळत नव्हतं की मला काय होतंय म्हणून. कधी कधी आपल्या लेडीजला असं होत असतं. त्यामुळे मग मी काय करते, काम आवरू थोडंसं जे करते ते आवरते आणि थोडंसं अशी पडत असते. मनात ठरवून ठेवते की पाच किंवा दहा मिनटंच तुला पडायचं आहे आणि तेव तेवढ्या ह्याच्यामध्ये ना पॉझिटिव्ह विचार करत बसत असते. अगदी डोक्याला जरी हात लावून बसले तरी मनामध्ये पॉझिटिव्ह विचार असतात. आणि मग उठते ती डायरेक्ट, जसं पाच दहा मिनटं झाले की उठते, डोळ्यावरती हात फिरवते. त्यानंतर मग फेसवॉश वगैरे करून घेते किंवा मग नुसतं तोंडावरती पाणी मारून घेते चेहऱ्यावरती, त्याने सुद्धा मला खूप फ्रेश वाटतं, माझा सगळा आळस दूर होतो किंवा मला कधीतरी कसतरी होत असतं ना ते सुद्धा माझं दूर होतं. तर अशा पद्धतीने मला कंटाळा वगैरे आल्यावर मी अशा पद्धतीने काम करत असते. पावडर देखील लावत असते, पण ज्या रूममध्ये माझं सगळं सामान आहे त्या रूममध्ये मिस्टरांचं काम चालू असतं, त्यामुळे मी तिकडे काही जात नसते जास्त. तर त्यानंतर मग कसंतरी झालं ना जेव्हा मला तुम्हाला चक्कर वगैरे असं वाटलं ना कधी येते तर चॉकलेट खा किंवा मग कुठलाही गोड पदार्थ खा, बघा छान वाटतं. त्यानंतर मग मी इथे पीठ भिजवलं आहे, भाजी करायला घेतली आहे लगेचच. म्हटलं नको खूप जास्त उशीर व्हायला लागला आहे, त्यामुळे ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी सोपी आहे, कुठलंही वाटण तुम्हाला इथं वाटायचं नाही आहे. मग कढई घ्यायची, थोडंसं जिरे मोहरी टाकायचं, कांदा टाकायचा आणि त्यात टोमॅटो टाकायचं, मीठ टाकायचं, मिरची टाकायची हिरवी, तुमच्या तिखट जेवढं तुम्हाला लागेल तेवढं. तुम्हाला दिसायला ही पानचट वाटेल पण अगदी खूप छान भाजी ही लागते. हळद वगैरे टाकून घ्यायची, कुठलेही मसाले आपल्या याच्यात लागत नाहीत जास्त. त्यानंतर मग इथे मी सगळी मटकी टाकून घ्यायची धुतलेली, ती छान अशी फ्राय करून घ्यायची अगोदर तेलामध्येच आणि त्यानंतर मग त्यामध्ये गरम पाणी सोडायचं. मी आज जरा जास्त पाणी टाकत आहे कारण की आज माइंडमध्ये असं होतं की नाही आज चपाती नको, आज आपण भातच खाऊयात म्हणून. तर पहा जास्त पाणी टाकलं नाही तर त्याच्या अंगापुरतंच पाणी टाकायचं, भाजी एकदम छान होते. मी इथं कोथिंबीर कट करून नाही टाकत, कधी कधी हाताने टाकते, कारण की हाताने कोथिंबीर कट केली ना त्याची चव काही वेगळीच असते, त्यामुळे मी हातानेच तोडून टाकत असते कोथिंबीर. तर बघा इथे आपली भाजीसुद्धा झालेली आहे. तर खूप टेस्टी तुम्हाला दिसायला अशी वाटत असेल पण टेस्टी होते. संध्याकाळच्या जेवणात तुम्ही ही नक्कीच ट्राय करा आणि कुठलाही मसाला आपल्याला वाटायचा नाही. त्याचबरोबर भाजी तिकडे हे होत होती, त्यामुळे नंतर मग मी इथे भातसुद्धा लावून घेतला. भातामध्ये थोडंसं तेल टाकलं ना आपण पांढऱ्या भातामध्ये तर अगदी छान मोकळा सळसळीत भात होतो. त्यानंतर मग काकडी वगैरे पण कापून घेतली, कारण की घरामध्ये काकड्या भरपूर आहेत, म्हटलं पटपट संपून टाकूयात. भात होते तोपर्यंत म्हटलं चला गॅसवर थोडंफार काही जे पडलेलं असतं ते पुसून घेते किचन ओट्यावरचं वगैरे. त्यानंतर मग ते झाल्यानंतर भात पण झाला आहे, मग जेवायला घेतं. मिस्टर मला मदत करतात तिकडे ताटं वगैरे घेऊन जायला जायला, मग कधी काही मी घेऊन जाते. त्यानंतर मग जेवायला बसलो, नवऱ्याला बोलले की उलथणी घेऊन या, तर ते घेऊन आले झाऱ्या. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, काहीतरी घेऊन आलेत ना. त्यानंतर मग झाऱ्यानेच मी भात घेतला आणि इथे बघा आपलं जेवणसुद्धा रेडी आहे. चप साधंच जेवण आहे आपलं. आणि ती मिस्टरांची प्लेट होती, ही माझी प्लेट आहे मला, कारण की आज भातच खायचा होता. चपाती मी आज त्यांच्यापुरतीच बनवली होती, कारण की आज चपाती खायची अजिबात इच्छा नव्हती. जेवण झाल्यानंतर बसत नाही, कारण की एकदा मी बसले ना जेवण झालं मला फार कंटाळा येतो मग भांडी वगैरे घासायचा. त्यामुळे जेवण झाल्या झाल्या लगेचच मी कामाला लागते. अगोदरचे जे भांडे होते मगाशी घासलेले ते सुद्धा लावून घेते, कारण की कुकर म्हटलं ना की त्या भांडे ठेवायच्या स्टँडमध्ये आपल्याला काही जागाच पुरत नाही, म्हणून भांडेसुद्धा ठेवून घेते. आणि इथे भांडेसुद्धा मी घासून घेत आहे. अगदी मला आज कसं तरीच होत होतं, अगदी माझी खूप जास्त कंबर दुखत होती, तरीही मी एवढ्या उत्साहाने हे काम करत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर अशा पद्धतीने ज्या मी टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्यात अशा पद्धतीने तुम्हाला पण कधीतरी कसं तरी व्हायला लागलं किंवा काही दुखायला लागलं तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करत जा. मग सगळे भांडे वगैरे सुद्धा घासून झाले आहेत.
लग्नाच्या अग- अगोदर काय असायचं ना, फक्त भांडी आई वगैरे घासायची, कधी मी घासायचे, पण किचन ओटा, गॅस शेगडी रोज मी घासायचे, कारण की हे माझं आवडीचं काम आहे. मला कसंही वाटलं, कधी काहीही झालं तरी मी गॅस ओटा माझा घासतेच रात्रीच्या वेळेस. तर पहा इथे गॅस ओटा वगैरे घासून घेते आणि खूपच जास्त तब्येत माझी ठीक नसेल ना तर मग मी नाही घासत वगैरे, फक्त पुसून वगैरे घेत असते वरच्यावर. तर बघा इथे पुसून वगैरे घेतलं आहे, धुवायला जमत नाही, फक्त पुसूनच घेते, घासून पुसून घेते. त्यानंतर जे काही आपले कपडे असतात किचन ओट्याचे वगैरे पुसायचे ते सगळे मग मी धुवून घेत असते. आणि पावसाळा चालू आहे म्हणून मी ते बाहेर टाकते, कारण की ते ओलपट असतात, त्याचा खूप घाण असा घरामध्ये वास येतो, त्यामुळे ते कपडेसुद्धा मी बाहेर टाकते. सिंक वगैरे सगळं घासून स्वच्छ घेत असते, कचरा वगैरे रात्रीच बाहेर टाकून ठेवते. ही माझी रोजची कामं आहेत, अगदी न चुकता मी करते. आणि त्यात माझं अजून एक काम वाढलं आहे, ते धुतलेले कपडे पाऊस आला की आतमध्ये घे, पुन्हा केला की बाहेर सुकायला टाकते, ते काम माझं वाढलेलं आहे. अगदी रात्रीच्या वेळेसुद्धा मी कपडे काढते, नाही तर अगोदर कपडे सुकायचे पाच वाजता चार वाजता मी कपडे काढून ठेवायचे, पण आता तसं होत नाही, ते काम माझं जास्त वाढलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी किचन ओटा वगैरे सगळं साफ करून ठेवत असते. हे माझं रोजचं संध्याकाळचं रुटीन असतं न चुकता. तर बघा मैत्रिणींनो, अजून एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार. यूट्यूबवरती मी आता काही महिनेच व्हिडिओज टाकणार आहे, कारण की व्ह्यूज तसे मिळत नाहीत, खूप मेहनत लागते मैत्रिणींनो. पूर्ण दिवसाचा व्हिडिओ शूट करून ती क्लिप अगदी दहा पंधरा मिनटामध्ये शेअर करावं लागते, पूर्ण दिवस आपला त्याच्यामध्ये जातो, शूट करायला खूप वेळ लागतो, खूप मेहनत लागते आणि तसे व्ह्यूज भेटत नाहीत. काही लोकांचे आपण व्हिडिओज बघतो, मिलियनमध्ये व्ह्यूज असतात त्यांचे, काहीही नसतं त्या व्हिडिओमध्ये तरी मिलियनमध्ये कसे भेटतात काय माहीत नाही. तेवढं नशीब आपलं चांगलं आहे, पण अगदी जेवढे हवेत आपले दोन चार हजार तीन हजार एवढे तरी व्ह्यूज भेटायला पाहिजेत, तेही नाही भेटत आहे तेवढी मेहनत करून. तर मग असं वाटतं की अरे एवढी मेहनत करून काय फायदा. तरी मी पुन्हा नव्याने विचार करते, पुन्हा पॉझिटिव्ह विचार करते, कितीही थकलेली असेल तर नाही, पॉझिटिव्ह विचार करून एक ना एक दिवस आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला भेटणार, म्हणून मी पुन्हा नव्याने व्हिडिओ टाकायला सुरुवात करते. आणि आता कंटिन्यू रेग्युलर मी व्हिडिओ टाकत आहे, तरीही व्ह्यूज मिळत नाही, त्यामुळे आता ठरवलं काही महिनेच टाकायचे.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि प्लीज कमेंट करा, कारण की तुमचा एक एक छोटीशी कमेंट तुमची मला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन करत असते. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट प्लीज करत जा. आणि तुम्हाला माझे रुटीनचे व्हिडिओज आवडतात का पाहायला ते नक्की कळवा, कारण की रुटीनच्या व्हिडिओला माझे जास्त व्ह्यूज असतात. बाकी मी छान छान अशा हॅक्स वगैरे टाकत असते क्लिनिंगच्या वगैरे, त्याला जास्त व्ह्यूज असतात, पण रुटीनच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज मिळत असतात. तर नक्की कळवा तुम्हाला रुटीनचे डेली रुटीनचे व्हिडिओज टाकले तर आवडतील का. तर चला पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय. आणि हां, आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करायला विसरू नका.